आयुर्वेदामध्ये आहार वर्गांचं वर्णन आलेलं आहे आणि त्यातलाच एक आहार वर्ग म्हणजे शिंबी धान्य वर्ग. तर शिंबी धान्य म्हणजे काय, जी धान्य आपल्याला शेंगांमधून उपलब्ध होतात, म्हणजेच आपण खात असलेली कडधान्य ही या शिंबी धान्य वर्गात मोडतात. आणि ही कडधान्य जर वारंवार आहारात आली तर तुम्हाला काही लक्षणं जाणवतात, जसं की पोटामध्ये वात धरणं किंवा पोटामध्ये गच्च वाटणं किंवा मलप्रवर्तन साफ न होणं. ते लक्षणं का उत्पन्न होतात, तर शिंबी धान्य वर्ग हा विष्टंभ निर्माण करणारा आयुर्वेदाने सांगितलेला आहे. तर याच्यावर काही सोल्युशन आहे का, तर आहे. सस्नेह्याः बलिभिः भोज्याः विविधाः शिंबीजातयः, म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारची कडधान्य जर आपण सस्नेह सेवन केली तर हे त्रास आपल्याला जाणवणार नाहीत. आता सस्नेह म्हणजे काय, तर ज्या दिवशी कडधान्यांची उसळ किंवा कडधान्यांची भाजी आपल्या आहारात असेल त्या दिवशी तुपाचं सेवन हे तुम्ही जास्त करू शकता. किंवा कडधान्य जेव्हा आपण बनवतो, भाजी बनवतो त्या त्यावेळी ती कडधान्य तेलात किंवा तुपात परतवून मग फोडणीला जर घातली तर हे जे त्रास होत आहेत ते तुम्हाला कमी झाल्याचे आढळून येईल.